उपसभापतींचे विमान थेट विधान भवनात उतरवा. सुरक्षा रक्षकाचा धक्का लागल्याने वरुण सरदेसाई संतापले, कडक शब्दात दिला इशारा. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांना मारहाण झाली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या बॉडीगार्डकडून धक्काबुक्की झाल्याचा आरोप केला जातोय. या प्रकारामुळे विधान भवनात गोंधळ उडालाय. विधान भवनाच्या पायऱ्यांकडे जाताना धक्काबुक्कीचा हा प्रकार घडलाय. नीलम गोऱ्हे यांच्या बॉडीगार्डकडून वरुण सरदेसाई यांना धक्का देण्यात आला. या धक्काबुक्कीमुळे वरुण सरदेसाई चांगले संतापले आहेत. यापूर्वीसुद्धा नीलम गोऱ्हे यांच्या बॉडीगार्डकडून धक्काबुक्की झाल्याचा आरोप वरुण सरदेसाई यांनी केला आहे. नीलम गोऱ्हे या सुरक्षा रक्षकांचा मोठा ताफा घेऊन फिरतात. आमच्या छातीवर आमदार असल्याचे बिल्ले लावलेले आहेत, तरी आम्हाला कोणी ओळखत नाही, मग आम्ही करायचं काय, असा सवाल वरुण सरदेसाईंनी विचारलेला आहे. विधान परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. मराठी माणसांना हक्काची घरं मिळावी यासाठी कायदा करा अशी मागणी शिवसेना यू बी टी आमदार अनिल परब यांनी केली. यावेळी उत्तर देताना मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना उबाठाचे मराठी माणसावरील प्रेम पुतना मावशीचं असल्याचा हल्लाबोल केला. यानंतर अनिल परब यांनी मराठी माणसांच्या मुद्द्यावरून बोलताना शंभूराज देसाई यांनी गद्दारी केली असा उल्लेख करता शंभूराज यांचा चांग पारा चांगला चढल्याचं दिसून आले. त्यानंतर त्यांनी तू गद्दार कोणाला बोलतो असं बाहेर ये तुला दाखवतो, तू बूट चाटत होतास असा एकेरी उल्लेख अनिल परब यांच्यावर हल्लाबोल केला. दरम्यान वाद वाढल्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. त्यानंतर हे शब्द रेकॉर्डवरून हटवण्याच्या सूचना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिल्या. त्यानंतर ते शब्द रेकॉर्डवरून काढून टाकण्यात आले.
दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा धक्का लागला मला. अहो आत्ता लागला मला. नाही, काय करता रे तुम्ही? असे कसे धक्के लागतात?
सिक्युरिटी असते. वारंवार वारंवार हे दुसऱ्यांदा घडलं. गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा घडलेलं, यावेळी सुद्धा घडलेलं. यांच्या यांच्या सोबतचे बॉडीगार्ड हे ते ते हे लोक कोण आहे धक्का देणारे? उद्या आम्ही हात सोडले तर? त्यामुळे या सभागृहामध्ये आमदारांचा यथोचित मान हा राखला गेला पाहिजे. मी अहो, मुद्दामून नाही झालं, मग आमच्या छातीवर बिल्ले लावलेत ना. हे बिल्ले कशाला लावतो आम्ही? जर कोणी आम्हाला ओळखत नसेल तर बाबा या आवारामध्ये आम्ही आमदार आहोत हे ओळखावं म्हणून आम्ही बिल्ले लावतो. म्हणजे काय मग काय आता उपसभापतींसाठी मग वेगळी बस काढा, त्यांच्यासाठी वेगळं विमान डायरेक्ट विधान भवनाच्या टेरेसवर उतरवा. हे दुसऱ्यांदा घडलं, पहिल्यांदा घडलं मी काही बोललो नाही. यांच्यासोबत कोणी ओमणे गोमणे सोमणे येतात आणि आमदारांना धक्के देतात, ही सगळी फालतूगिरी बंद झाली पाहिजे.
वरुण जी, हिंदी में क्या हुआ?
तुमच्याकडे अतिरिक्त सुरक्षा आहे, त्यांना धोका आहे का?
वरुण जी, हिंदी में बताइए
सर, त्यांना काही धोका आहे का?
इथं
त्यांची सुरक्षा सगळ्यात जास्त वाढवली आहे महिला पोलीस.
मला मला कोणाला सुरक्षा द्यायची, कोणाला नाही सुरक्षा द्यायची हा काही माझा विषय नाही, तो सरकारचा विषय आहे. माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेट पासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे, या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का, याचं आम्हाला उत्तर मिळावं.
सर, तुम्हाला जाणून धक्काबुक्की झाली आहे का?
वरुण जी,
धक्का धक्का धक्काबुक्की वगैरे झाली नाही, हे दुसऱ्यांदा झालं, हे दुसऱ्यांदा झालं, धक्काबुक्की वगैरे झाली नाही, एवढा काही झालं नाही मोठा विषय. नेमके तुमचे कॅमेरे होते म्हणून तुम्ही आज सगळे आता मला विचारायला आलात, एवढा काही मोठा विषय झाला नाही, फक्त हे दुसऱ्यांदा घडलं. गेल्या वेळी जेव्हा त्या पायऱ्यांवरच मी उभा असताना त्यांच्याच एका सुरक्षा रक्षकांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला. माझा एवढा सरळ सोपा प्रश्न आहे, आम्हाला ओळखत नाही बा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक येतात मी समजू शकतो, पण म्हणून आम्ही छातीवर बिल्ले लावतो ना, हे बिल्ले पाहून बाबा आमदारांना तुम्ही जायला जागा तर द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.